नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज कांदा पोहे बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब आणि फॉलो करा. पोहे करण्यासाठी पोहे, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरं, मोहरी, हळद, मीठ, शेव, तेल एवढं साहित्य घेतले. आता पोहे धुवायला घेते. स्वच्छ धुवून आपल्याला भिजू घालायचे. कांदा कापूस तर आपल्याला पोह्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही. खळखळ धुवून घ्यायचं आणि पाणी नितळून काढायचं सगळं. हो का, असं पाणी सगळं नितळून काढायचं आपल्याला. आता कांदा कापून घेते. दोन कांदा घेतल्यात बघा मध्ये मी. पोह्याला आता कांदा जास्त लागतो, त्याच्यामुळे त्याचं नावच आहे कांदा पोहे. कांद्याशिवाय चवच येत नाही. आता कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. कोथिंबीर कापून घेते. कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची आपल्याला. पोहे करण्यासाठी कढई चुलीवर ठेवून घेते.
कढईत तेल टाकून घेते. आता शेंगदाणा तेलात टाकून घेते. आपल्याला शेंगदाणा आधी का भाजायचे आहेत? शेंगदाणा आधी भाजून बाजूला काढलं म्हणजे कुरकुरीत शेंगदाणा लागतात. आणि आपण कांदा हे टाकलं त्याच्यात जर टाकलं तर शेंगदाणा भाजत नाही चांगलं, त्याच्यामुळे शेंगदाणा आधी भाजून घ्यायचं. तर आपल्याला कलर येऊन द्यायचा शेंगदाण्याला चांगला. तेव्हा कसं तडतड वाजायला लागले, मस्त कलर आला म्हणजे कुरकुरीत लागते शेंगदाणा. तेव्हा किती शेंगदाण्याला मस्त कलर आला. आता काढून घेते, आपल्याला पोह्यातच काढून घ्यायचे. आता मोहरी टाकून घेते. आता मोहरी चांगली तडकली, कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता चांगला भाजलाय, कांदा टाकून घेते. आणि ह्याच्यातच जिरं पण टाकून घेते अर्धा चमचा, आणि मस्त असं हलवून घेते. आता आता सगळं एकसारखं भाजत आहे.
तेव्हा कांद्याला आता कलर यायला लागलाय.
अजून थोडासा चांगला भाजून द्यायचा बघा कांदा आपल्याला. कांदा चांगला भाजलाय, कोथिंबीर टाकून घेते आणि असं हलवून घेते मिक्सर. थोडी हळद टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आता ह्याच्यातच आपल्याला पोहे टाकून घ्यायचे. तेव्हा किती मस्त सुटसुटीत पोहे झाले बघा. तेव्हा पाणी नितळून काढलं म्हणून ह्या काय असे सुटसुटीत पोहे होते, नाहीतर मग गिजगीज पोहे लागतात बघा. पाणी राहिलं त्याच्यात, पाणी सगळं नितळून काढायचं. आणि तुम्ही म्हणता मिरची टाकली नाही, तर मिरची का टाकली नाही? आता आम्हाला मिठाचं आवडते बघा, म्हणून ही लहान लेकराला पण ही मिठाचं असलं खायला चांगलं बघा, म्हणून मी मिठाचं केले आज. हे काय असं हलवून सगळं मिक्स करून घ्यायचं. तेव्हा किती मस्त पोहे झाले आता.
कसं सुटसुटीत झाले तेव्हा.
पोह्याला काय लय वेळ लागत नाही, दोन मिनिटातच पोहे होते ते.
पण असं हलवून घ्यायचं सारखं, म्हणजे खाली चिटकत नाही. पोहे झालं आपलं, आता खाली उतरून घेते. पोहे प्लेटीत काढून घेते आता. पोह्यावर थोडीशी शेव टाकून घेते. हे झालं आपलं कांदा पोहे तयार. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.